नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भरपूर सुटसुटीत लेयर्स असलेली हलकी फुलकी कुरकुरीत खमंग कमी तेलकट अळूची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अळूवडी बनवताना काहींना पडणारे प्रश्न म्हणजे खूप काही पद्धती वापरूनसुद्धा अळूवडी कुरकुरीत होत नाही, कडक होतात किंवा अळूवडीचे लेयर्स सुटसुटीत होत नाहीत किंवा घशात खवखव होते. तर आज आपण योग्य पद्धतीचा वापर करून अळूवडी बनवतोय. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी आपला हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तर आज मी 10 पानांचे इथे रोल करून दाखवणार आहे, पण सर्वात आधी पानांचे देठ कापून इथे मी घेतलेले आहेत. अशा प्रकारे या देठांची भाजीसुद्धा बनवता येते. देठ कापून पानांवरती आता आपण लाटणं फिरवायचं आहे, म्हणजे काय होतं, पानांच्या ज्या शिरा असतात त्या दबल्या जातात आणि रोल बनवताना पानं फाटत नाहीत आणि रोलही पटकन आपल्याला वळवता येतो. तर अशीच मी सर्व पानं तयार करून घेणार आहे. याआधीसुद्धा अळूवडीचा मी इथे व्हिडिओ टाकला होता, तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो पाहू शकता. आता ही पानं आपण धुवून घेणार आहोत. एखादं मोठं भांडं घ्यायचं किंवा मी इथे परात घेतलेली आहे, त्यामध्ये तांब्यावर आपल्याला पाणी घालायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चमचाभर कोकम आगळ घालायचं आहे आणि अळूची पाने आपल्याला स्वच्छ ह्यामध्ये धुवून घ्यायची आहेत. आता ही अळूची पानं आपल्याला ह्या पाण्यामध्ये 5 मिनटं तरी अशीच ठेवून द्यायची आहेत. अळूच्या पानांना गुणधर्माने खाजरी असतात, म्हणून कधीकधी घशात खवखवल्यासारखे होते, तर या पाण्यामध्ये ठेवल्याने खाजरेपणा कमी होतो. आता आपण पानांना लावायचं बॅटर बनवून घेणार आहोत. तर याच प्रकारे मी सर्व पानं यामध्ये भिजवून घेतलेली आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. तर लगेचच दुसरीकडे आपण इथे याचं बॅटर बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये मोजून 2.5 कप बेसन घ्यायचं आहे. 10 पानांचे 3 रोल मी बनवणार आहे. आता यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठसुद्धा मी घालणार आहे. तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण तांदळाचं पीठ घातलं यामुळे अळूवडी मस्त अशी कुरकुरीत खमंग तयार होते. आता यामध्ये तिखटानुसार हिरवी मिरची, लसूण, जिरं हे सर्व वाटून घेतलेली पेस्ट आपण घालणार आहोत. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, तर यामुळे अळूवडीची चव छान लागते. आता लगेचच यामध्ये चमचाभर पांढरे तीळ घालूयात. इथे आपल्याला थोडी हळद घालायची आहे.
पाव चमचा हिंग घालूया. बेसनाच्या पदार्थामध्ये हिंग घातल्याने पोटात गॅस पकडत नाही, जास्त त्रास होत नाही. चवीनुसार मीठ घातलंय. चिंच गुळाचा कोळ घालायचा. 3 मोठे चमचे इतकं याचं प्रमाण आहे. यामुळे सुद्धा पानांचा खाजरेपणा कमी होतो. आता राहिलेला चमचाभर कोकम आगळ मी यामध्ये घातलाय. यामुळे ॲसिडिटीचा त्रास होत नाही. कोकम हा पाचक पदार्थ आहे. आता चमचाभर मी यामध्ये तेल घातलंय. आता वड्या हलक्या आणि फुलक्या होण्यासाठी यामध्ये खास घटक मी घातलाय तो म्हणजे खायचा सोडा. चिमूटभर किंवा पाव छोटा चमचा घालायचा. तर ही ट्रिक नक्की तुम्ही वापरून बघा, तुमच्या वड्यासुद्धा कुरकुरीत आणि हलक्या फुलक्या बनतील. आता खमंग होण्यासाठी मी त्यामध्ये धनेपूड आणि लाल तिखट अर्धा चमचा घातलाय. आता हे सर्व मी पाणी घालून व्यवस्थित आता याचं बॅटर बनवून घेणार आहे. तर हे बॅटर जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाही, छान असं आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. बॅटर छान तयार झालं की वड्यासुद्धा छान तयार होतात. आता आपलं इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपल्याला अळूचं एक एक पान घ्यायचं आहे. प्रत्येक पानांना तयार केलेला बॅटर आपल्याला सगळीकडे अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आता ह्या बॅटरचा जास्त असा आपल्याला जाड थर द्यायचा नाही आहे, नाहीतर वड्या पिठाळ लागतात. आता एका पानाला इथे बॅटर लावून झालेले तुम्ही इथे पाहू शकता. सेम तशाच पद्धतीने आपल्याला दुसरं पानसुद्धा इथे घ्यायचं आहे. दुसरं पान आपल्याला उलट्या दिशेने ठेवायचं आहे आणि यालासुद्धा आपल्याला बॅटर लावून घ्यायचं आहे. आता तिसरं पानसुद्धा आपण त्याच पद्धतीने लावून घेतोय. तर अशाच प्रकारे सर्व पानं मी अशीच तयार करून घेतलेली आहेत. पान जर लहान मोठी असतील तर सर्वात मोठं पान अगोदर ठेवायचं आणि बाकी सर्व उतरत्या क्रमाने लावायचे आहेत. तर या ठिकाणी मी 5 पानांना बॅटर लावून घेतलेलं आहे, तुम्ही इथे पाहिलं आहे. आता याची आपल्याला एक बाजू व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुमडून घ्यायची आहे. नंतर याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला विरुद्ध दिशेने दुमडून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता. दोन्हीही बाजूला मी थोडं थोडं बॅटर इथे लावून घेतलेलं आहे, म्हणजे रोल छान चिकटून राहतो. आता दोन्ही कडा पकडून याचा आपल्याला रोल बनवायचा आहे. जास्त रोल आपल्याला इथे दाबायचा नाही आहे. बरेचदा वड्यांचं पीठ आतून कच्चंच राहतं किंवा वड्या कच्च्याच राहतात. पुन्हा थोडंसं बॅटर आता आपण इथे लावून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता मी इथे रोल बनवायला सुरुवात केली आहे. तर झटपट आपला इथे वड्यांचा रोल तयार मी करून घेतलेला आहे. वरतून थोडंसं पुन्हा एकदा मी बॅटर इथे लावून घेतलेलं आहे.
तर अशाच प्रकारे मी सर्व पानांचे इथे रोल बनवून घेतलेले आहेत. तर आता इथे दुसरीकडे आपण एक चाळण घेतलेली आहे. चाळणीला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा किंवा तेल ग्रीस करून घ्यायचं, नाहीतर काय होतं, जेव्हा आपण अळूवड्या शिजवून घेतो तेव्हा बरेचदा रोल चाळणीला चिकटून राहतो आणि काढताना तो फाटला जातो. आता सर्व रोल मी यामध्ये ठेवून घेतलेत. दुसरीकडे वड्यांचे रोल वाफवण्यासाठी मी भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेले आहे. आता आपण यावरती चाळण ठेवून यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. तर हे झाकण आपल्याला साधारण 15 मिनिटं फुल फ्लेमवरती वाफवण्यासाठी ठेवायचं आहे किंवा तुम्ही कुकरमध्ये सुद्धा 3 शिट्या करून या वड्या वाफवू शकता. 15 मिनिटांनी आता इथे तुम्ही पाहू शकता मी झाकण काढून घेतलंय. तर वड्या वाफवून झालेल्या आहेत. वड्या शिजल्यात की नाही हे चेक करण्यासाठी यामध्ये टूथपिक सहज आत गेली की समजायचं वड्यांचे रोल आपले तयार झालेले आहेत. आता हे रोल आपण थंड करून घ्यायचे. तर या ठिकाणी वड्यांचे रोल पूर्णतः थंड झालेत. थंड झाल्यावरच आपल्याला वड्या कापून घ्यायच्यात, नाहीतर बॅटर सुरीला चिकटून वड्या नीट पडत नाहीत. आता ह्या रोलच्या हव्या तशा हव्या त्या साईजमध्ये तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. हव्या तेवढ्या वड्या कापून तुम्ही तळू शकता. जास्तीचा राहिलेला रोल तुम्ही डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि हवं तेव्हा तेलामध्ये तळून गरम गरम वड्या खाऊ शकता. आता इथे आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर वड्या पॅनमध्ये तळण्यासाठी कमी तेलामध्ये आपण शॅलो फ्राय करू शकता किंवा तुम्ही आवडीनुसार डीप फ्रायसुद्धा करू शकता. तेल चांगलं गरम करूनच वड्या तळायच्या. एक बाजू मीडियम फ्लेमवरती तळून नंतर पलटी करून दुसरी बाजूसुद्धा तळून घ्यायची. दोन दोन वेळा आपल्याला अलटीपलटी करूनच या वड्या छान अशा खरपूस कुरकुरीत तळून घ्यायच्यात, म्हणजे मस्त अशा त्या कुरकुरीत होतात. तर इथे पाहू शकता पदर किती छान सुटलेले आहेत. तर अशाच वड्या कुरकुरीत होतात. यानंतर दुसरी बॅचसुद्धा मी इथे तळून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली दुसरी बॅचसुद्धा अळूवड्यांची खमंग अशी कुरकुरीत तळून तयार झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. तुम्हीसुद्धा आजच्या सर्व टिप्स फॉलो करून ही रेसिपी बनवून बघा. वड्या कशा झाल्यात हे कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि अशाच आणखी रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.